तर टू व्हीलर पण सगळी क्लीन व्हायला लागली आमची छानपैकी. सकाळी जाण्याची तयारी आहे, तर ह्या टू व्हीलरवर जाणार आहे आम्ही. स्पेस पण चांगली आहे ह्या गाडीला, तर कम्फर्टेबली बसून जाऊ शकतो आम्ही. आणि बॅग पण सगळी पॅक करायची आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे हो तुम्ही सगळे? मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आम्ही लोक जातोय
महाबळेश्वर.
हां, 2 दिवसासाठी, 2 दिवसाचा ट्रिप आहे आमचा महाबळेश्वर. तर सगळे लोक जात आहे, ऑल फॅमिली आम्ही, मी, संतोष, पोरं आणि श्रेयश. सगळं काही तर पॅकिंग करतो आहे आम्ही आता. गाडीत पेट्रोल नव्हतं, पेट्रोल वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. टू व्हीलरनं जातो आहे आम्ही. तर बॅग पण सगळी पॅक झालेली आहे माझी. त्याच्यामध्ये सगळं काही सामान भरलेलं आहे मी माझं, आणि कपडे पण घेतलेले आहे आमच्या एका बॅगेमध्ये. कपडे पण सगळे भरलेले आहे मी. आणि हे एक फायनल हे कपडे उद्या घालायचे कपडे आहेत हे. तर हे पण सगळे कपडे उद्या आम्ही घालून निघू. उद्याचा ब्लॉग येणार आहे खूप छान. उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे 21, त्याच्यामुळं आम्ही लोकं फिरायला जातो आहे. तर उद्याचा वाढदिवस आम्ही तिकडं सेलिब्रेशन करू महाबळेश्वरमध्ये. तर बस आता हेच सगळं पॅक झालेलं आहे आमचं आणि आम्ही निघू. मी चक्क पुण्यामध्ये येऊन 12 वर्ष झाले, मी अजूनपर्यंत महाबळेश्वर बघितले नव्हते. संतोष खूप वेळा जाऊन आले महाबळेश्वरला, तर मी आता पहिल्यांदा जाते आहे महाबळेश्वरला. खूप टायमापासून मी प्लॅन करते महाबळेश्वरला जायचं आहे जायचं आहे, मला काय जायचं जमतच नव्हतं. तर आता फायनली सगळं काही पॅकिंग झालेलं आहे आणि आम्ही जाऊ. पोरं खूप एक्सायटेड आहेत तिकडे. आता ह्या सीझनमध्ये तिकडे छान असते ना, एकदम थंड वातावरण, छान असे फोटोशूट करायचे आहेत, खूप सारे खूप सारे रील्स बनवायचे आहेत आम्हाला. खूप म्हणजे खूप माझं डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू आहे आता फिलहाल.
मम्मी, मला माझं होमवर्क करायचं.
ओके, कंप्लीट करून घे होमवर्क सगळं. 2 दिवसाची सुट्ट्या झालेल्या आहेत. हो, करून घे. 2 दिवसाची सुट्ट्या टाकलेल्या आहेत पोरांचे पण आणि मी पण कामावर सांगितलेलं आहे. संतोष पण सांगितलं आहेत कामावर. पोरांचे पण शाळेला सुट्ट्या होणार 2 दिवस आणि आम्ही सगळे मिळून एन्जॉय करू मस्त त्या दिवसाला. खूप म्हणजे खूप सुंदर. तर चला आता लवकर लवकर झोपायचं आहे. सकाळी लवकर उठूनच आम्हाला निघायचं आहे. जितक्या लवकर निघेल तितक्या लवकर पोचू आम्ही. मग संतोष 2-3 वेळा जाऊन आल्यात तर त्यांना माहिती आहे कोणत्या कोणत्या स्टेपला कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये जेवण नाश्ता वगैरे छान मिळतो. तर ते सगळं काही प्लॅन केलेलं आहे त्यांनी. तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतेच हॉटेल वगैरे सगळं काही. आणि आता झोप खूप येते, डोळे खूप दुखत आहेत आता. मला कुठेतरी जायचं मला तर मला अजिबात झोपच लागत नाही. त्याच्यामुळे मग दुपारपासून माझं डोकं दुखायला लागलं आहे की सकाळी लवकर उठायचं, लवकर उठायचं, लवकर उठायचं म्हणून. तर फायनली आम्ही झोपून घेऊ आणि मग जाऊ. तर ब्लॉग कसा वाटलं कमेंटमध्ये कळवा आणि चला भेटू पुन्हा एक नवीन
बाय बाय.
बाय.